नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज मी इथं कोबी घेतलेला आहे. कोबी थोडासा उभा उभा असा चिरूनच घेतलेला आहे. बऱ्याच जणांना काय होतं, कोबी आवडत नाही, पण आज अशा पद्धतीने बघा तुम्ही कोबीची चटणी करून नक्की आवडीने सगळ्यांना आवडेल. आता हा कोबी मी स्वच्छ धुवून एका चाळणीवर पाणी नितळण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यानंतर आता इकडं गॅसवर तवा मांडून घेतला आहे. त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुमच्या तिखट तुम्ही कसं खाताय त्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या छान काय करायच्या आहेत, भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्येच काय करायचं, शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे पण तुम्हाला जेवढे हवेत त्या पद्धतीनेच तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. शेंगदाणे आणि मिरची तव्यामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल टाकून ती छान फ्राय करून घ्यायची मिरची आणि शेंगदाणे. अगदी आपण ठेच्याला घेतो की नाही, अगदी तशी मिरची आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही जर कोबीची चटणी केली तर ज्यांना कोबी आवडत नाही तेही अगदी आवडीने खातीलच, पण मुलंही खूप आवडीने खातात. आता आपल्या मिरच्या आणि शेंगदाणे भाजून झालेले आहेत, मी काढून घेतलेत. आता त्याच तव्यामध्ये काय केलं आहे, मी एक मध्यम साईजचा कांदा इथं मोठा मोठा थोडा चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये एक गड्डी मी लसणाची सोलून घेतली होती, ती घातली आहे. लसूण आणि कांदा छान असा तांबूस रंगापर्यंत मी त्या तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आपला कांदा लसूण इथं परतलेला आहे, मी काढून घेते आहे. आणि अशा पद्धतीने सर्व मिश्रण मी छान तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता त्याच तव्यावर हे नितळून घेतलेलं कोबी काय करायचं आहे, घालायचं आहे. सर्व कोबी मी इथं तव्यावर घेतलेला आहे आणि तो छान भाजून घ्यायचा आहे तव्यावर, कारण पाणी नितळल्यामुळं काय होतं की त्याचा जो ओलेपणा आहे, जो पाणी धरतं ना कोबी, तो पूर्ण निघून जातो, तो ड्राय होतो. आणि असा ड्राय झालेलाच कोबी छान असा भाजला जातो तव्यावर. आणि मग ते भाजत भाजत आल्याच्या नंतरच त्यामध्ये काय करायचं, एक पळी तेल घालायचं आणि तेलामध्येही तो छान असा परतून घ्यायचा, अगदी खमंग त्याचा सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कोबी इथं परतलं गेला आहे आणि त्यामध्ये आता मी काय केलं होतं, आम्ही हिरव्या मिरच्या का हिरव्या मिरच्या, त्यानंतर शेंगदाणे, कांदा आणि लसूण जो आपण भाजून घेतला होता की नाही तेल टाकून, त्याचं मी काय केलं, ओबडधोबड असं कूट करून घेतलेलं होतं. ते खलबत्त्यामध्ये मी छान असं कूट करून घेतलं होतं ओबडधोबड, ते घातलेलं आहे. नंतर त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. मीठ आणि ते कूट असं त्या कोबीमध्ये छान असं परतून परतून घ्यायचं आहे. अगदी एक जीव झाला पाहिजे कोबीचा आणि ते कुटाचा, असं करायचं आहे. त्यानंतर आता आपलं त्यानंतर इथं हिरवीगार अशी कोथिंबीर पण घालायची आहे. मी चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. कोथिंबीर आणि कोबी हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि असा मस्त असा ही आपली कोबीची चटणी आता इथं तयार आहे. आता आपण मस्त अशी ही गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्यावर ही कोबीची चटणी आणि वरून हा फोडलेला असा कांदा, वा काय बात है. अशा पद्धतीची कोबीची चटणी तुम्ही कधी केली नसली तर करून पहा.